गोकुळनगर चौरस्त्यावर आज जोडे मारो आंदोलन केलं, त्या संदर्भात काय म्हणसाल?
दिनांक 28 तारखेला आदिवासी कोळी महादेव व तत्सम जमातीच्या जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्रासंदर्भात माननीय मुख्यमंत्री यांनी जे बैठक आयोजित केली होती ती बैठक रद्द व्हावं यासाठी काही आमच्याच प्रस्तावित जे आमदार आहेत आदिवासींचे, त्याच्यामध्ये किरण लहामटे, हिरामन खोसकर, मंजुला गावित, पाडवी, अनिल भुसारा, त्याच्यानंतर किनवटचे आमचे केराम, अशा ह्या आमदारांनी मुख्यमंत्र्यावर दबाव टाकून त्यांनी जे आदिवासी कोळी महादेव तत्सम जमातीच्या जे प्रश्नासाठी जे बैठक लावली होती ती बैठक त्यांनी ते रद्द करायला लावली. आणि या सर्व लोकांचं आम्ही आज या ठिकाणी जोडो मारे आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे की तुम्ही आम्हाला जे GRनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्यानुसार आम्हाला जे आरक्षण दिलेले आहे तेच आरक्षण आम्ही मागत आहोत, पण हे प्रस्थापित जे लोक आहेत ते आम्हाला आरक्षण भेटू नये ह्याच्यासाठी आमच्या विरोधात सतत हे 25 आमदार आमच्या विरोध करत असतात. आणि यांना आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांनाही आम्ही सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये जी दयनीय अवस्था झालेली आहे भाजपाची, ती दयनीय अवस्था परत येणाऱ्या विधानसभेमध्ये जर व्हायची नसेल तर तुम्हाला आदिवासी कोळी समाजाचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर त्या ठिकाणी सोडवावं लागेल. अन्यथा आम्ही सर्व समाजातील समाज बांधव हे सरकारच्या विरोधात आम्ही मतदान करणार आहोत. आणि लागलं तर आमच्या ज्या ज्या ठिकाणी आमचे समाज बांधव निवडून येऊ शकतात अशा ठिकाणी आम्ही आमच्या समाजाचे त्या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी उभं करणार आहोत. आणि दुसरं, येणाऱ्या 22 तारखेला अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज संघटनेतर्फे भोकर आणि मुदखेड या दोन्ही तालुक्याचे जे प्रमाणपत्र भेटत नाही, या दोन्ही तालुक्याच्या प्रमाणपत्रासाठी त्या ठिकाणी आम्ही त्या लढा देणार आहोत. आणि त्या ठिकाणी आम्ही भोकर तहसीलमध्ये उपविभागीय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना जिल्ह्यातले एक आव्हान आहे की आता उठा, आता ही वेळ झोपायची नाही आहे, ही वेळ देवादेव करायची नाही आहे, ही वेळ या पक्षाचा ती मी त्या पक्षाचा, मी ह्या संघटनेचा, मी त्या संघटनेचा करायचा, आता ही वेळ राहिलेली नाही. तर येणाऱ्या विधानसभेपर्यंत आपल्याला आदिवासी कोळी समाजाच्या प्रश्न सोडवण्यासाठी शासनावर दबाव टाकणं गरजेचं आहे आणि ते आपण या ठिकाणी बिलकुल करणार आहोत, एवढं बोलतो. आणि मी परत एकदा सरकारला विनंती करतो, रद्द झालेले आपण जे बैठक आहे ते तुरंत लावावे आणि आमचे प्रश्न या विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न सोडवावे, एवढंच बोलतो. आदिवासी कोळी समाजाचा, आदिवासी कोळी समाजाचा, हम सब, हम सब आदिवासी कोळी समाजाचा धिक्कार असो, आम्हाला विरोध करणाऱ्या आमदारांचा धिक्कार असो.
आदिवासी कोळी समाजाचा, आदिवासी कोळी समाजाचा.